मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत आता प्रेक्षकांनो, इथे राधिका प्राजूची वाट बघतच बसलेली असते. तिला खूप काळजी वाटत असते. ती दरवाजा उघडून वाट पाहत असते आणि प्राजू आली की नाही याची काळजी घेत असते. आणि त्याचबरोबर आता इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की निंगी प्राजूला घेऊन त्या हॉस्टेलमधून खिडकीतून बाहेर पडलेली असते. समोर ड्रायव्हर काका असतात. निंगी आता कशीबशी प्राजूला गाडीच्या बा मागच्या बाजूला बसवते आणि तेव्हा ती तिला सांगते की तू काळजी करू नकोस, ड्रायव्हर काका तुला व्यवस्थित पोहोचवतील. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे निंगी Kamali आत्तापर्यंत कशी आली नाही याचाच ती विचार करत असते. आता प्राजूला तर इथे पाठवलेलं आहे, पण ही गोष्ट आता तिच्या घरी तरी कळवायला हवी की नाही. मी एक काम करते, प्राजूच्या मोबाईलवर ना ऋषी सरांना किंवा राधिका वहिनीला कॉल करते. तेव्हा लगेच गाडीजवळ जाते आणि दरवाजा उघडून प्राजूला म्हणत असते, प्राजू एक काम कर ना, तुझा मोबाईल दे, तुला मी घरी पाठवते, ही गोष्ट वहिनींना सांगते किंवा ऋषी सरांना सांगते. तेव्हा प्राजू तिचा मोबाईल निंगीला देते. निंगी आता राधिकाला फोन करते आणि सांगत असते, राधिका वहिनी, अगं प्राजू कुठे आहेस तू? नाही, मी निंगी बोलत आहे. त्याचं काय आहे ना वहिनी, इथे ना प्राजूला थोडीशी चक्कर आली होती आणि त्यामुळे मी तिला आता घरी गाडीत बसवून देत आहे. काय चक्कर आली होती? कशी, कधी आणि कसं काय? तेव्हा निंगी म्हणते, नका वहिनी काळजी करू, ती आता ठीक आहे आणि आता मी तुमच्याच गाडीमध्ये तिला बसवून देत आहे, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा राधिका खूप घाबरलेली असते. ती म्हणत असते, मी ठेवते आता, प्राजू थोड्या वेळातच तुमच्याकडे घरी येईल, असं म्हणून निंगीने फोन ठेवलेला असतो आणि प्राजूकडे मोबाईल दिलेला असतो. आता प्राजूकडे फोन दिल्यानंतर आपण पाहतो की इकडे तिने सांगितलेलं असतं, प्राजू तू काळजी करू नकोस, मी वहिनींना डिटेलमध्ये सांगितलंय की तुला आता मी घरी बसवून देते आणि तू नको काळजी करू, सगळं व्यवस्थित होईल बघ. आता आपण पाहतो की इकडे पोलीस जे आहेत ते Kamaliला घेऊन चला म्हणून हवालदार आणि त्यासोबत ज्या लेडीज कॉन्स्टेबल असतात त्यांना सांगितलेलं असतं. तेव्हा Kamaliच्या हाताला धरूनच ती लोकं घेऊन जात असतात. अनिका पुढे चालत असते तर Kamali म्हणत असते, मी काही नाही केलं सर, प्लीज मला सोडा ना, तुम्ही एकदा तरी मला समजून घ्या, मी काही नाही केलं. तेव्हा इथे मीडियावाले सुद्धा आलेले असतात. आता मीडियावाले आल्यानंतर इकडे ते म्हणत असतात, तुम्ही फक्त एक इलेक्शन जिंकण्यासाठी मुलांना ड्रिंकमधून, लाडूमधून इथे ड्रग्ज सप्लाय कसं काय करू शकत होतात. तेव्हा अनिका तिच्या मैत्रिणीला इशारा करते आणि लगेच तिची मैत्रीण मोबाईल ऑन करून तिचा व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून तो व्हिडिओ कायम तिच्यासोबत राहील आणि कधीतरी तिला ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल म्हणूनच तिने हे केलेलं असतं. आता Kamaliला तर कुठल्याच प्रश्नाचं उत्तर काय द्यावं काय करावं हे अजिबात समजत नसतं, कारण तिने काही केलेलंच नसतं. पण तरीसुद्धा ती आता एवढ्या मोठ्या संकटामध्ये अडकलेली असते. सगळेजण जे नाही ते प्रश्न इथे Kamaliला विचारत असतात, पण Kamali मात्र अगदी शांत बसलेली असते.
ती खूप घाबरलेली असते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, एक मिनिट, तुम्ही आत्ताच्या आत्ता बाजूला व्हा. हे बघा, आत्ता त्यांना आम्ही अटक केलेली आहे, त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन जाणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तेव्हा निंगी आणि इथे बंड्या आलेले असतात, शुभम आणि पूर्ण कॉलेजमधले मुलं मुलीसुद्धा आलेले असतात. आता इकडे निंगी इन्स्पेक्टरना म्हणत असते, तुम्ही हे सर काय करताय? तुम्ही आमच्या कमळीला का आणि कशासाठी अटक केलेली आहे? बंड्या म्हणतो, अहो सर, तिने काय केले काय केले म्हणून आता तुम्हाला नव्याने सांगायला हवं का? अहो इलेक्शनसाठी इथे ड्रिंकमध्ये आणि लाडूमध्ये ड्रग्स मिक्स केलेले आहेत आणि त्यामुळे आम्ही तिला इथे अटक करत आहोत असं इकडे सांगितलेलं असतं. तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर तिला घेऊन जात असतात. निंगी म्हणत असते, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, प्लीज तुम्ही आमचं ऐकून तरी घ्या, आम्ही काहीच नाही केलं, कमळीने काही नाही केलं, अहो सर ऐकून तरी घ्या. पण इन्स्पेक्टर साहेब काहीच ऐकत नसतात. तेव्हा आपल्याला पोलीस स्टेशनला जायला पाहिजे असं निंगी बंड्या आपापसात बोलतात आणि लगेच पोलीस स्टेशनला त्यांच्या मागेच निघतात. आपण पाहतो की आतापर्यंत प्राजू घरी पोहोचलेली नसते आणि ती ती आता निंगीने फोन करून सांगितल्यामुळे थोड्या वेळात पोहोचणार असते. पण ऋषी मात्र तिला शोधायला गेलेला आहे, म्हणून आता ऋषीला कॉल करणं तेवढंच गरजेचं आहे असं राधिका विचार करते. सुरुवातीला ती ऋषीला खूप फोन ट्राय करण्याचा प्रयत्न करते, पण ऋषी काही केल्या फोन रिसीव्ह करत नाही. त्यामुळे ती म्हणत असते, आता काय करू, ऋषीने तर फोन उचलणं तेवढंच जास्त गरजेचं आहे. जर ऋषीना नाही फोन उचलला तर तो तिकडे प्राजूला कुठेही शोधत राहील, मग काय करायचं? आता आपण पाहतो की इकडे अनिका खूपच जास्त आनंदात असते. ती अक्षरशः नाचायला लागलेली असते. तिला असं वाटत असतं तिचा जो काही प्लॅन आहे तो यशस्वी होतोय. ती म्हणते, माझ्यामध्ये येण्याची हिंमत कोणीच करू शकत नाही, फक्त आणि फक्त जनरल सेक्रेटरी किंवा जी एसचे इलेक्शन मी एकटीच विदाऊट कॉम्पिटिटरची लढणार आहे आणि मी ती जिंकणार सुद्धा नाही, त्यामुळे इथे कुणीही माझ्यामध्ये पडू नये असं म्हणून त्या दोघींच्या गप्पा सुरू असतात. तेव्हा आपण पाहतो की ऋषीची गाडी तिथे आलेली असते. आता ऋषीला तिथे पाहिल्यानंतर अनिका थोडीशी घाबरते. ऋषी म्हणतो, तुम्ही दोघी इथे काय करताय आणि आत्ता तू इथे काय करतेस? तेव्हा अनिका कशी बशी सावरते आणि म्हणते, त्याचा ऋषी काय झाले ना, माझी गाडी खराब झाली, त्यामुळे ड्रायव्हर दुसरी गाडी घेऊन येत आहे आणि तो आल्यानंतरच मला तिकडे जायचंय असं ती सांगते. एवढ्या उशिरा? अगं पण इथे काय करताय? तेवढ्यात राधिकाचा फोन ऋषीला आलेला असतो. पण प्राजू आतापर्यंत कॉलेजला पो हॉस्टेलवरून घरी पोहोचली नाही म्हणून मी इथे आलेलो आहे. तेव्हाच राधिका म्हणते, अरे ऋषी, इकडे प्राजूचा फोन आला होता, ती आता घरी पोहोचते. अच्छा बरं बरं ठीक आहे, मग मी पण येतो, आता मी इथे पोहोचलोच होतो असं म्हणून तो फोन ठेवतं. पण अनिका मला एक गोष्ट सांग, सगळेजण कॉलेजला कॉलेजवरून पार्टी संपल्यानंतर आपापल्या घरी गेलेच असतील ना, मग तू इथे काय करतेस? अरे हो ऋषी, मी तेच सांगत होतो, पण प्राजू आत्तापर्यंत घरी कशी काय नाही पोहोचली तेच मला कळलं नाही, ती तर बऱ्याच वेळ झाला निघालेली आहे. बरं ठीक आहे, येतो मी असं म्हणून आता ऋषी बाईक ओढून घेणार आणि तेव्हा इकडे तो अनिकाला सांगत असतो, जा पटकन, इथे अशा थांबू नका, तर कमीत कमी हॉस्टेलवर तरी जाऊन थांबा.
तेव्हा वळून घेणार तर तेवढ्यातच एक बॉक्स खाली जमिनीवर पडलेला ऋषीला दिसतो. आता ऋषी बाईक बाजूला लावतो आणि गाडीवरून खाली उतरून तो बॉक्स हातामध्ये घेतो. तेव्हा त्या बॉक्सची ओळख त्याला पटते, कारण तो बॉक्स जो आहे तो त्यानेच कमळीला आत्ता काही वेळापूर्वी दिला होता. तेव्हा तो म्हणतो, अरे हा तर बॉक्स मीच कमळीला दिला होता, मग हा आत्ता इथे कसा पडलाय? हा कमळीचाच बॉक्स आहे, काय झाले? पण आत्ता तर ती पार्टीमध्ये होती आणि पार्टीमध्ये असताना तिच्याकडेच हा बॉक्स असायला हवा होता, मग आत्ता इथे कसा काय पडलाय? असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की त्याने आता तो बॉक्स स्वतःच्या खिशामध्ये घालून घरी निघून गेलेला असतो. इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये कमळीसोबत बाकीच्या पार्टीमध्ये असणाऱ्या सगळ्या मुलामुलींना तिथे हजर करण्यात आलेलं असतं. पण प्रत्येकजण पार्टीमध्ये येणारा कमळीच्या विरोधात जाऊनच साक्ष देत असतो, कारण प्रत्येकाला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पडायचं नसतं आणि स्वतःची नाहक बदमा बदनामी करून घ्यायची नसते, म्हणूनच ती लोकं ते प्रयत्न करत असतात. आता काही जरी झालं तरी सुद्धा इकडे त्या सगळ्या मुलामुलींना सोडवण्यात येतं, कारण त्या लोकांनी अशी साक्ष दिलेली असते ना, त्यामुळे त्यांना सोडवण्यात येतं. तेव्हाच आता सगळेजण निघून जातात. तर इकडे Kamali विचार करत असते, हो सर, तुम्ही माझं एकदा ऐकून तरी घ्या, मी काय म्हणते ते. मी कुठलीच गोष्ट केलेली नाही आहे आणि त्याचबरोबर तुम्ही उगाचच माझ्यावर नाही ते आरोप करताय. हे बघा, तुम्ही मला एकदा समजून घ्या, मी काय म्हणते ते एकदा ऐकून तरी घ्या ना प्लीज सर, असं इकडे आता Kamali इन्स्पेक्टरांना समजवत असते. पण आता कमळीचं कोणीच ऐकून घेत नाही आणि कमळीचं कोणीच न ऐकून घेतल्यामुळे आता कमळीला आतमध्ये लॉकरमध्ये टाकण्यात येतं. Kamali म्हणत असते, प्लीज मी काय म्हणते ते एकदा ऐकून घ्या, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये माझा अजिबात हात नाही आहे, मी काहीच केलेलं नाही आहे, तुम्ही का माझं ऐकून घेत नाहीत, असं इकडे ती समजावत असते, बोलत असते. पण इथे मात्र कमळीचं कोणीच काही ऐकून घेत नसतं. त्यामुळे आता कमळीला सुद्धा प्रचंड त्रास होत असतो. ती विचार करत असते, मी आता काय करू, कोणाला सांगू ह्या सगळ्या गोष्टी, इथे तर माझं कोणीच ऐकून घेत नाही, मग काय करणार आहे मी, असा सुद्धा इकडे ती विचार करत असते. आता आपण पाहतो की निंगी आणि तेव्हा बंड्यासुद्धा इथे पोलीस स्टेशनला येऊन पोहोचलेले असतात. दोघेसुद्धा पोलीस स्टेशनला येऊन पोहोचल्यानंतर आपण पाहतो की आता बंड्या आणि इकडे निंगी म्हणत असतात, अहो सर तुम्ही काय करताय हे, प्लीज. अहो ती साधीसुधी आम्ही इथे पार्टी अरेंज केली होती, त्या पार्टीमध्ये असं दुसरं काहीच नव्हतं, प्लीज तुम्ही एकदा समजून घ्या ना ह्या सगळ्या गोष्टी, तुम्हाला कळत कसं नाही आहे, तुम्ही एकदा आमचा विचार करा, आम्ही काहीच केलं नव्हतं, मग इथे तुम्ही निंगीला कमळीला इथे असं आतमध्ये का टाकलेलं आहे? तेव्हाच इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, काय काय चाललं काय आहे, काय पुरावा काय आहे तुमच्याकडे? तेव्हा आपण पाहतो की निंगी झालेला सगळा प्रकार सांगत असते. ती म्हणत असते, हे बघा आमची मस्त पार्टी चालू होती, आम्ही मस्त सगळेजण एन्जॉय करत होतो आणि आम्ही सगळेजण एन्जॉय करत असताना तुम्हाला एक गोष्ट सांगू का, इकडे एक मुलगी चक्कर येऊन पडली आणि तिला चक्कर येऊन पडल्यानंतर इकडे आम्ही तिला सावरण्याचा प्रयत्न करत होतो. कोण आहे ती मुलगी असं विचारल्यानंतर आता निंगी लगेच प्राजूचं नाव घेणार असते, तर Kamali तिकडून दुरूनच आवाज देत असते निंगी म्हणून. तेव्हा निंगी आहे त्याच ठिकाणी थांबते. तर इकडे प्राजू घरी जाऊन पोहोचलेली असते. आता राधिका तिचीच वाट बघत जागी असते. कशीबशी तिला ती तिच्या खोलीमध्ये घेऊन जाते, पण जाताना मात्र बाहेर असलेल्या एका पॉट एका टेबलवरचा जो काही पॉट्स आहे ते खाली पडतात आणि त्याचा आवाज होतो. तेवढ्यात इकडे दुसऱ्या बाजूला Kamaliने शांत केलेलं असतं आणि Kamaliने सांगितलेलं असतं, निंगी प्लीज शांत बस ना. आता Kamali शांत बस म्हटल्यानंतर निंगी मात्र आहे त्याच ठिकाणी शांत बसते, ती पुढे काहीच बोलत नाही. तर आपण पाहतो की इकडे बंड्या म्हणत असतो, हे बघा सर, मी तुम्हाला काय सांगतोय ते प्लीज ऐकून घ्या. इकडे ही मुलगी असं करणं शक्यच नाही आहे. अहो साधी गावाकडून आलेली मुलगी आहे ती आणि तुम्हाला तिच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे. अहो असं कसं करेल ती? नाही अजिबात, ह्या सगळ्या गोष्टी इथे तिने अजिबात नाही केलेल्या. प्लीज एकदा तुम्ही काय म्हणते ते ऐकून तरी घ्या. इकडे आता निंगी बघा, तिची खूपच विचित्र पद्धतीची केस आहे, तुम्हाला नाही माहिती. इथे ती ड्रग्समध्ये अडकलेली आहे, त्यामुळे तिला ह्या सगळ्या गोष्टीतून सोडवणं खूपच जास्त कठीण जाणार आहे. तुम्ही ही आशा अजिबात आमच्याकडून करू नका. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आम्हाला तिला अजिबात सोडवता येणार नाही. तर आपण पाहतो की इकडे आता नयनताराला जाग आलेली असते. नयनताराला जाग आल्याबरोबर इकडे नयनतारा बाहेर उठून येते. नयनतारा बाहेर उठून आल्याबरोबर आपण पाहतो की इकडे ती म्हणत असते, काय राधिका काय चाललेलं आहे आणि तू इथे एवढ्या रात्री काय करतेस, चाललं काय आहे नेमकं, असं इकडे ते बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो की आता राधिका शांत बसलेली असते. राधिका शांत बसल्यानंतर आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला ती म्हणत असते, काही नाही आई, त्याचं काय झालं ना, इकडे तुम्हाला एक गोष्ट सांगू का? हे बघा आता मी जात होते तर हे फ्लावर पॉट पडले. अगं एवढ्या मोठ्या मुलीची आई झालेली आहेस तरीसुद्धा तुला साध्या सुध्या गोष्टी इथे समजत नाहीत का? प्रत्येक गोष्ट इथे तुला समजून सांगावी लागत आहे का? असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हाच आता ती म्हणत असते, नाही आई तुम्ही नका काळजी करू. अगं किती वेंदळेपण आहे, झोप पटकन, किती शिकवावं लागेल ग तुला. तेवढ्यात ऋषी येतो आणि अन्नपूर्णा नयनतारा तिथून निघून जाते. आता ऋषी आल्यानंतर तो म्हणतो, वहिनी काय झालं, इथे प्राजू आलेली आहे का आणि कुठे आहे ती? तेव्हाच आपण पाहतो की इकडे ती म्हणत असते, हो आत्ताच आलेली आहे ती आणि झोपली, आराम करते. पण तेव्हा ऋषी म्हणत असतो, अगं हो ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण मला एक गोष्ट सांग, इथे तू अजून तरी शांत बसलेली आहेस, म्हणजे मला एक गोष्ट सांग की इथे ती बरी आहे ना, काय झालं होतं तिला? तेव्हाच आपण पाहतो की काही काहीच झालं नव्हतं, तू नको काळजी करूस. तेव्हा आता राधिका मनामध्येच विचार करते, जर आपण ह्या सगळ्या गोष्टी ऋषीला सांगितल्या तर उगाचच नाही तो प्रॉब्लेम इथे होऊ शकतो, हा उगाचच नाही नाही त्या गोष्टीचा इथे विचार करू शकतो, असंच आता इकडे ते बोलत असतात. तेव्हाच आता आपण प्रेक्षकांना पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला जी Kamali इथे जेलमध्ये असते आणि तेव्हा निंगी इथे बोलता बोलताच थांबलेली असते. तर निंगी बोलता बोलता थांबल्यानंतर इकडे इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, काय काहीतरी बोलत होतात ना आणि काहीतरी बोलत असताना तुम्ही ते मध्येच थांबलात, काय बोलत काय होतात ते जरा कळेल का आम्हाला? असं बोलल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे निंगी म्हणत असते, अहो सर मी तुम्हाला तीच गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करते, किती वेळ झालं, की इथे तिने काहीच नाही केलेलं, प्लीज तुम्ही एकदा थोडंसं समजून घ्या ना. आणि तेव्हा आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला आता निंगी आणि बंड्या कमळीकडे जातात आणि तिच्याकडे गेल्यानंतर कमळे तू आम्हाला का शांत बसायला लावलंयस, का ह्या सगळ्या गोष्टी तू आम्हाला सांगून दिल्या नाहीस, सांगून द्यायला पाहिजेस ना ह्या सगळ्या गोष्टी तू आम्हाला. पण अगं जर आपण ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगितल्या तर बरं पडेल ना, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. नाही, आपण ह्या सगळ्या गोष्टी नाही सांगू शकत, तुम्हाला वचन दे निंगे, कारण जर आपण प्राजूचं नाव घेतलं तर प्राजूच्या इज्जतीचा प्रश्न आहे, लोक नाही नाही ते तिला गोष्टी आणि नाही नाही ते प्रश्न तिला विचारतील, त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी नाही सांगायच्यात, प्लीज तू थोडंसं समजून घे, तुम्ही दोघंसुद्धा मला वचन द्या. तेव्हा निंगी ते कमळीला वचन देते की मी कोणाला काहीच सांगणार नाही. त्यावर लगेचच बंड्यासुद्धा इकडे आता तिला वचन देत असतो आणि तो म्हणत असतो नाही मी कोणाला काहीच नाही सांगणार. तेव्हा आता इकडे पण तुझा जामीन तरी काहीतरी करून इथे सोडवावंच लागेल तुला, बाहेर काहीही करून तुझा जामीन झालाच पाहिजे. मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला कोण मदत करू शकतं असं इकडे ते विचार करत असतात. तेव्हा आता विचार करत असताना इकडे Kamali म्हणत असते, अन्नपूर्णा आजी तुम्ही ताबडतोब ताबडतोब अन्नपूर्णा आजीकडे जा, अन्नपूर्णा आजी नक्कीच आपल्याला मदत करतील, काही जरी झालं तरी सुद्धा इकडे त्या मदत करतील आपल्याला. असं म्हटल्यानंतर आता अगं हो आम्ही कसं अन्नपूर्णा आजीला विसरलो, नाही नाही काही जरी झालं ना तरी सुद्धा आपल्याला इकडे अन्नपूर्णा आजीकडे गेलंच पाहिजे असा इकडे ते विचार करत असतात. तेव्हा इकडे दुसऱ्या बाजूला ऋषी तो बॉक्स घेऊन बसलेला असतो आणि तो म्हणत असतो काय झाले, हा बॉक्स इथे कमळीने असा कसा टाकला, मला काहीच कळत नाहीये. म्हणजे इथे तो तिच्याकडून बॉक्स पडला की काही Kamali कुठल्या अडचणीमध्ये तरी नसेल ना, मला तर काय चाललंय ना काहीच कळत नाही असा ऋषी विचार करत असतो. तर आता Kamali इथे जेलमध्ये असते आणि Kamali जेलमध्ये असताना आता ती विचार करत असते, जर ही गोष्ट इथे गावाकडे आई आणि आबांना समजली तर किती मोठा प्रॉब्लेम होईल, त्यांना किती वाईट वाटेल जर इकडे मी अशी जेलमध्ये आहे म्हटल्यावर. तर आता आपण पाहतो की इकडे कमळीला आठवत असतं, इथे सरूने तिच्याकरिता एक चिठ्ठी पाठवलेली असते आणि त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं असतं की हे बघ कमळे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तू ह्या गावातून जरी गेलेली असलीस तरीसुद्धा प्रत्येक मुलीचं सपान तू तुझ्यासोबत घेऊन गेलेली आहेस आणि तुला ते सपान पूर्ण करायचे, तुझ्यासोबत प्रत्येक मुलीचं स्वप्न इथे आहे आणि तेच पूर्ण करण्यासाठी तू मुंबई शहरामध्ये गेलेली आहेस. आता इकडे Kamali विचार करत असते, काय करावं मला काही समजत नाही. तेव्हा कमळीला आठवतं की इकडे तिने त्या सराफाकडे गळ्यातली चेन ठेवलेली होती आणि तिने असंही सांगितलेलं होतं की मी ही चेन इथे विकत नाही तर ही इथे गहाण ठेवत आहे, माझ्याकडे जेव्हा पैसे येतील ना तेव्हा ती चेन मी इथे घेऊन येईल असं सांगितल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे लगेचच जो काही ऋषी आहे ऋषीने मात्र तिला ती चेन आणून दिलेली असते. तेव्हा ऋषीला सुद्धा तो सगळा काही प्रकार इथे आठवत असतो. मग त्याच गोष्टीचा इथे ऋषी विचार करत असतो की नेमकं कमळीला झालंय काय. तर आपण पाहतो आता बंड्या आणि निंगी इकडे अन्नपूर्णांच्या घराकडे गेलेले असतात. अन्नपूर्णा आजी, अन्नपूर्णा आजी, ओ अन्नपूर्णा आजी म्हणून निंगी जोराजोरातच दार ठोठावत असते.
जोराजोरात दार ठोठावत असताना इकडे अनिका जोरातच दरवाजा उघडते. तेव्हा ती म्हणत असते, ए काय चाललंय, तुम्ही इथे काय करतात? पण निंगी बंड्या कसलाच विचार करत नाहीत आणि डायरेक्टच आतमध्ये घरामध्ये जातात. आतमध्ये घरामध्ये गेल्यानंतर आपण पाहतो की आता अनिका तिला म्हणत असते, ए आमचं घर म्हणजे काय, आओ जाओ घर तुम्हारा असं आहे का? अजिबातच नाही. त्यामुळे इकडे काय करत आहेस तू? तुझी इकडे येण्याची हिंमत तरी कशी झाली? असंच इकडे आता ती बोलत असते. ए मी तुला बोलायला नाही आलेले आहे, अन्नपूर्णा आजींना अन्नपूर्णा आजींना मी बोलायला आलेले आहे, त्यांच्याशी मला बोलायचं आहे. तेव्हा जोराजोरातच आता इकडे अनिकासुद्धा अन्नपूर्णा आजी अन्नपूर्णा आजी म्हणून आवाज देत असते. बघ दिसली का तुला कुठेतरी अन्नपूर्णा आजी? आणि काय झाले, अन्नपूर्णा आजी ना दोन दिवस यात्रेला गेलेली आहे, कळलं तुला? मग आता तुझं इथे काहीच काम नाही, चल चल ए निंगी पिंगी कच्चा निंबू चल हो बाजूला, असं म्हणून ती तिला उगाच डिवचत असते, चिडवत असते. तर आता आपण पाहतो की इकडे ती म्हणत असते, राजन काका ओ राजन काका, राजन काका ओ राजन काका, असं म्हटल्यानंतर पुन्हा अनिका म्हणत असते, राजन काका ओ राजन काका, डॅड सुद्धा इथे बाहेरगावी गेलेले आहेत मीटिंगसाठी, सो ते सुद्धा घरामध्ये नाही, चल हो बाजूला. तेव्हा आता निंगीचा हात इकडे अनिकाला लागलेला असतो. तेव्हा अनिका पुन्हा निंगीचा अपमान करते. ती म्हणत असते, ए शी गावछाप कुठची, तुझा हात मला लागलेला आहे, आता मला पुन्हा आंघोळ करावी लागेल, शी चल चालती हो आत्ताच्या आत्ता इथून, अजिबात इथे पुन्हा आमच्या घराकडे सुद्धा यायचं नाहीयेस. आणि हे आमचं काय धर्मशाळा वगैरे आहे का, कोणीही येईल उठसूट आणि आम्ही इथे त्याला मदत करू, चल चालती हो आत्ताच्या आत्ता इथून, असं म्हणूनच अनिका आता इकडे कमळीला निंगीला जायला सांगत असते. आता निंगी खूप हतबल झालेली असते आणि तेव्हाच इकडे ती म्हणत असते, नाही मला इथे अन्नपूर्णा आजींशी बोलायचंय, अगं तुला सांगितलं नाहीये म्हणून चल चल चालती हो, असं म्हणून आता अनिका निंगीला धक्का देत असते. एकतर निंगीचा हात दुखत असतो आणि त्यावर ही अनिका अशा पद्धतीने वागत असते, त्यामुळे निंगीला त्रास होतो, ती रडत असते. तर आता आपण पाहतो की इकडे जो काही बंड्या आहे तो म्हणत असतो, ए गप्प बस, काय चाललंय ग, त्या रातकिड्यासारखं इथे टिव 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 करत आहेस, तुझी तोंडाची ही वायफळ बडबड बंद कर पहिले. आ अगं तुझ्याकडे काळीज तरी आहे का? तू इथे काळ्या काळजाची आहेस. आणि तुला एक गोष्ट सांगतो, आज शिवरायांची शपथ घेऊन सांगतो, निंगीला मी सुखरूप सोडवेल आणि निर्दोष सिद्ध करूनच सोडवेल. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, निंगीच्या जागी एक दिवस तू असशील, ही मात्र गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे, कळलं तुला? असं आता इकडे बंड्या बोलत असतो. आणि मला शिवरायाची आण आहे आणि हा बंड्या त्याच्या बहिणीला त्याच्या निंगीला निर्दोष सोडूनच इथे घरी घेऊन येईल असं सुद्धा आता इकडे तो सांगत असतो. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे बंड्याने ओपन चॅलेंजच कम अनिकाला दिलेलं असतं आणि ओपन चॅलेंज अनिकाला दिल्यानंतर अनिका मात्र खूपच जास्त घाबरलेली असते, तिला तर काहीच कळत नसतं. तर आपण इकडे वळूयात आपल्या कमळीकडे. Kamali अगदी शांततेत बसलेली असते, तिच्या मनामध्ये पुन्हा तेच तेच विचार इथे सुरू असतात. आता Kamali मनामध्ये विचार करत असते, नाही जर आई आणि आबासनी ह्या गोष्टी कळल्या तर त्यांच्या पूर्ण खानदानाची इज्जत आता धुळीला मिळेल काय वाटेल त्यांना माझ्याबद्दल? नाही नाही नाही, काही जरी झालं तरीसुद्धा ह्या गोष्टी आई आणि आबासनी कळायला नको. असं म्हणूनच प्रेक्षकांनो सपान फुललं होते Kamali म्हणायचं जे टायटल सॉन्ग आहे ते इथे प्ले झालेलं असतं.